स्वागत आहे तुम्हा सर्वांचे श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आजचा दिवस आपल्याला आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण जाणून घेणार आहोत मौनी अमावस्याबद्दल. मौनी अमावस्या साजरी का करतात आणि तिचे महत्त्व काय आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मौनी अमावस्या किंवा माघ माघी अमावस्या ही हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाची आणि आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली अमावस्या मानली जाते. दोन हजार सव्वीसमध्ये ही अमावस्या अठरा जानेवारी रविवारी रोजी आहे. ही अमावस्या का साजरी करतात आणि तिचे महत्त्व काय याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. मौनी अमावस्या का साजरी करतात? धार्मिक आणि आध्यात्मिक कारणे. ऋषी मनु यांचा जन्मदिवस. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी मानवाचे पूर्वज मनु ऋषी यांचा जन्म झाला होता. मनु शब्दावरूनच मौनी या शब्द रूढ झाला आहे. त्यामुळे या दिवसाला ऋषीचे स्मरण करण्याचा दिवस मानले जाते. अमृताचा वर्षाव. असे मानले जाते की समुद्रमंथनातून जेव्हा अमृत कुंभ निघाला तेव्हा त्यातील काही थेंब प्रयागराज, अलाहाबाद येथील गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमावर पडले होते. मौनी अमावस्येच्या दिवशी ही पाणी पुन्हा अमृतसमान अश्वमेध यज्ञासारखे पुण्य देणारे मानले जाते. जर नदीवर जाणे शक्य नसेल तर घरी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. पित्र पितृतर्पण. हा दिवस पितरांच्या, पूर्वजांच्या शांतीसाठी अत्यंत फलदायी आहे. या दिवशी दिलेले तर्पण पितृदोषातून मुक्ती मिळवून देते. दोन हजार सव्वीस मधील विशेष योग. यावर्षी मौनी अमावस्या रविवारी येत असल्याने तिला रवी मौनी अमावस्या म्हटले जात आहे. तसेच या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आहे. आणि
पासून सुरू होणार आहे ते अमावस्या तिथी समाप्ती एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस मध्यरात्री एक वाजून एकवीस मिनिटांनी. उदयातिथी अठरा जानेवारीला अमावस्या सूर्योदयाच्या वेळी असल्याने सर्व विधी याच दिवशी केल्या जातील. स्नान मुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू ते सव्वीस वाजून एकवीस सहा वाजून एकवीस मिनिटांनी ब्रह्ममुहूर्त हा काळ स्नानासाठी अत्यंत शुभ आहे. मौनी अमावस्याचे महत्त्व महत्त्व वितरण. पापमुक्ती. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने हजारो अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते आणि सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. पितृदोष निवारण. ही तिथी पितरांच्या कार्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी तर्पण किंवा श्राद्ध केल्याने पूर्वजांना गती मिळते आणि कुटुंबातील पितृदोष दूर होतात. मानसिक शांती. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येला चंद्राची स्थिती क्षीण क्षीण असते, त्यामुळे मन विचलित होऊ शकते. मौन राहिल्याने मनाला स्थिरता मिळते. दानधर्म. या दिवशी केल्याने दान अक्षय ठरते. विशेष तीळ, गूळ, धान्य आणि उबदार कपड्यांचे दान करावे. या दिवशी काय करावे? विधी. मौन पाळावे. शक्य असल्यास संपूर्ण दिवस मौन पाळावे. शक्य नसल्यास किमान पूजेच्या वेळी तरी शांत राहावे. दोन. स्नान. आंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करावे. तीन. तर्पण. पितरांच्या नावाने तांब्या तांब्याच्या ताटात पाणी, तीळ आणि फुले घेऊन अर्घ्य घ्यावे. चार. पिंपळाची पूजा. पिंपळाच्या झाडाच्या दूध मिश्रित पाणी अर्पण करून प्रदक्षिणा घालावी. यामुळे भगवान विष्णू आणि पितर दोघेही पन्ना प्रसन्न होतात. पाच. मंत्र जप मौन राहून मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. वै वैज्ञानिक दृष्टिकोन अमावस्येच्या दिवशी चंद्र आणि सूर्य एकत्र असतात. या या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील पाण्याचे प्रवाह, भारती ओहोटी आणि मान मानवी शरीरातील द्रव्यांवर, मनावर परिणाम होतो. मौन राहिल्याने आणि ध्यान केल्याने बाह्य गोंगाटापासून दूर राहून मनातील विचारांची लाट शांत करण्यास मदत होते. त्यामुळे मानसिक आरोग्य सुधारते. या दिवशी नकारात्मक विचार टाळावे आणि कोणाबद्दलही वाईट बोलू नये. माहिती कशी वाटली नक्कीच सांगा सर्वांनाच. श्री स्वामी समर्थ.